ही आहे घाटकोपर पूर्वेच्या रमाबाई कॉलनी येथील नव्यानं तयार करण्यात आलेल्या उड्डाणपुलाची दृश्य, जो तयार झाला आहे पण अद्याप उद्घाटन करण्यात आलेलं नाही. मुंबईतील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी MMRDA कडून पुलांची कामं हाती घेण्यात आली आहेत, पण पूल तयार होऊनही उद्घाटन का केलं जात नाहीये असा सवाल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उपस्थित केला आहे.
आता प्रश्न असा आहे की प्रशासन जे आहे, प्रशासनाच्या वतीने जी काही व्यवस्था किंवा ज्या काही नवीन प्रकल्प होतात हे मुंबईकरांच्यासाठी असतात. अपेक्षित हे असतं की हे प्रकल्प लोकांच्यासाठी जर आहे तर ते वेळेत पूर्ण होऊन वेळेत लोकांच्यासाठी तिथे त्यांच्या वापरण्यासाठी खुलं व्हायला पाहिजे. पण आज त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तो जो सबवे आहे किंवा तो अंडरपास जो आहे त्या ब्रिजच्या खाली असणारा तो अजून चालू करण्यात आलेला नाहीये. त्याचबरोबर तो ब्रिज जो आहे त्यामध्ये दोन्हीकडे जाणाऱ्या ज्या गाड्यांची व्यवस्था आहे ती देखील एका बाजूला बंद असताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे रस्ता पूर्ण झालेला आहे किंवा त्या ठिकाणी रहदारी करण्यासाठी खुलं करणं अपेक्षित आहे, पण कदाचित सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांची वेळ मिळत नसावी त्या कारणास्तव हा विलंब होतोय.
ठाणे ते मुंबई या दरम्यान वाहतूक कोंडीची समस्या दूर व्हावी यासाठी रमाबाई कॉलनी उड्डाणपूल महत्त्वपूर्ण ठरतो. या पुलाची ठाण्याच्या दिशेने जाणारी मार्गिका सुरू असून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गिकेचं काम पूर्णत्वास येत आहे. वाहतुकीसाठी लागणारे दिशादर्शक फलक, रंगरंगोटी अशा प्रकारची कामं अपूर्ण असून येत्या आठवड्यात हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला केला जाईल अशी माहिती MMRDA कडून देण्यात आली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.